नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण बघत आहात पारा आता जवळपास चौवेचाळीसच्या जवळपास आहे आणि गार गार ऊसाचा रस या ठिकाणी आपण काढत आहोत या सर्व आपल्यासाठी. आणि लवकरच आपण आता यांचा बाईट घेणार आहोत, त्यांना विचारणार आहोत की नेमका यांचा कल कोणाकडे आहे, विकासाकडे, जळगावचा विकास होतोय की जळगाव भकास होतोय. तर आपण जाणून घेऊया विविध लोकांचे मत. बाबा, नाव काय हो?
सोनवणे.
बरं, मतदान करणार आहे का नाही?
मतदान करायला हक्क आहे ना आपलं, करावं लागेल तो आपल्याला.
बरं, बऱ्याच लोक काय म्हणतात ऊन जास्त आहे,
असं नाही आहे काही ऊन जास्त आहे म्हणजे काही कंट्रोल नाही कुणी आहे का इथं? तो तर निसर्ग आहे ना.
तोय जळगावचा भुसावळचा विकास होतोय का भकास होतोय, काय वाटतं?
विकास होणं गरजे विकास होणं नक्कीच गरजेचं आहे.
म्हणजे झालेला नाही असं म्हणायचं आहे का?
नाही झालेला आहे, पण तरी अजून बेरोजगारी आहे, काही काही प्रश्न आहेत ज्याचं उत्तर मिळालंच पाहिजे नागरिकांना.
आता बेरोजगारीविषयी असं झालेलं आहे की आपल्या जळगावमध्ये जसं बघायला गेलं तर एक दोनच कंपनी आहे. एकच धरून चला तुम्ही, आपली जैन कंपनी आहे, ठीक आहे. तर कंपनी वगैरे वाढली पाहिजे. आता अमित शहा वगैरे ते आलेले, त्यांनी तर बोललेले आहे की कंपनी वगैरे वाढणार आहे राहणार पाच वर्षात जर ते निवडून आले तर. बघू आता BJP लाच वोट देणार आहे तसं.
नाही, ठीक आहे, तो काही इश्यू नाही आहे. पण मागच्या पाच वर्षा पहिले, दहा वर्षा पहिले पण हेच बोललेले होते ते की आम्ही कंपन्या टाकू, रोजगार वाढवू.
हां, ते तर आहे, बोललेले तर होते, पण आपण बघितलेलं आहे बेरोजगारीविषयी ते तर तो एक मुद्दा झाला समजा वेगळा, पण विकास तरी आपण बघतोच आहे, आधीपेक्षा तर चांगलाच आहे. रोड वगैरे आपण बघतोय जळगावमध्ये भरपूर काही चेंजेस झालेला आहे. ते एक होत आहे काही ना काही, धीरे धीरे होत आहे पण होत आहे.
बऱ्याच जणांचं म्हणणं आहे महागाई वाढते, त्यावर काय सांगणार?
हा, महागाई तर आता वाढते तर आहेच, ठीक आहे, ते तर एक गरज आहे सर्वांची, ते वाढली वाढली आहे ते तर मान्य आहे, पण होऊ शकतात थोडंफार काही चेंजेस, जसं पेट्रोल वगैरेचं आपण बघितलेलं आहे आता हल्ली याच्यामुळे कमी केलेलं आहे त्यांनी, पण ते वाढणारच परत.
रस कसा आहे?
एकदम बरं आहे, छान एकदम,
बरं आहे. आणि उमेदवार कसे आहे तुमचे?
एकदम भारी आहेत.
उमेदवार पण भारी आहे.
हो हो.
यावेळेस कोणाला मग
हं? बघू आता BJP लाच देऊ.
काय वाटतं, काही प्रगती झाली, जळगाव भकास होतोय का विकास होतोय?
विकास होतोय ना एकदम.
काही नाही, मजेत आहे सगळं. <laughs>
मतदान करणार आहात का नाही?
मग हक्क आहे आपला. <laughs> हो, करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे. लोकांना काय सांगणार?
लोकांना काय प्रगती होते सगळे जळगावमध्ये आता. <laughs> तेच सांगणार, काही नाही, प्रगती व्हायला पाहिजे अजून परत.
म्हणजे एकूण अजून
दवाखान्यातूनच आली दादा आता.
काय झालं?
<laughs> निमोनिया झाला.
बरं, मतदान करणार आहे का नाही?
मग करेल ना, <laughs> करेल ना.
आ? बरं, काय वाटतं जळगावचा काय विकास वगैरे झालेला आहे का जळगाव भकास वाटतंय?
<laughs> काम तर आता चालू आहेत ना थोडेफार, थोडं बरं वाटतंय आता.
थोडंफार वाटतंय म्हणजे निदान मागच्या बऱ्याच वर्षापासून थोडं बरं वाटतंय.
हा, आज <laughs> म्हणजे अजून बाकीचे राहिलेले आहेत काम बा, असं सांगते मी. <laughs> आमच्या तिकडे
बरं, तुम्हाला काय वाटतं ताई?
हं. झालाय भरपूर, पण थोडा काही अपूर्ण ठेवलेला आहे त्यांनी, केलेला आणि व्यवस्थित.
राहिलेले आहे बुवा. हा, राहिलेले बाग.
पुढच्या वर्षी परत द्या
आमच्या तिकडे बाग राहिलेले.
कारण आमच्या आमच्या कॉलनीमध्ये तर रोड व्यवस्थित बनवले पण नाही
मला, मग आम्ही पूर्ण करू.
आमच्याकडे बी नाही दादा, मग विठ्ठलवाडीकडे आता
त्यांनी सुद्धा. अगदी म्हणजे असे ते पायांना दगड दगड
आमचं दादावाडी विठ्ठलवाडी ना, विठ्ठलवाडीकडे रोडच नाही आहेत आमचे बनलेले.
आणि गटारी सुद्धा चांगल्या नाही आमच्या इथे तर.
फक्त चंदू नगरचा बनला तो शेवटचा.
पण ठीक आहे, एक एरियाचा सोडला तर आपण निदान जळगावमध्ये हो- झाले तरी खरे.
मध्ये गल्लीमध्ये नाही. <laughs>
म्हणजे आपण विचार केला होता का कधी की एवढे ओव्हर ब्रिज होतील जळगावमध्ये?
हा, तसा तर काही विचार केला नव्हता आजपर्यंत.
नाही, पण कसं कॉलन्यांना बी त्यांनी हे करायला पाहिजे बुवा, गटारी, रोड, पाण्याचा प्रॉब्लेम, पाणी येत नाही.
पाणी येत नाही.
पाण्याचे म्हणतात जे अमृत योजना आहे आणि पाणी येत नाही, टाकीवर जावं लागतं त्यांच्याजवळ.
गटारी साफ, गटारी साफ वेळेवर करता नाही दादा. जिकडे गटारी साफ करतात तिकडेच करता.
हां,
आमच्याकडे गटारी साफ करायला येत आणि लवकर.
हे प्रॉब्लेम आहे, सांगितलंही तरी ऐकत नाही ते आमचं.
विकास वाटतोय का भकास वाटतंय?
आता सध्या तरी विकास वाटतोय, पण त्या निवडणुकी आल्याच्या जवळजवळ ही कामं झाली आहेत, तर थोडं असं वाटतं की पुढे चालून हे होतील का नाही होतील परत पाच वर्षानंतर. कारण आता सध्या हे रस्ते वगैरे अपडेट झाले होते. माझ्या हिशोबाने जवळजवळ आता चार वर्षापासून मी मध्ये मध्यंतरी बघतोय, सगळे जे रस्ते होते ना एकदम खराब झालेले होते. मध्यंतरी त्यांनी सांगितलं होतं की एक अमृत योजना म्हणून राबवली गेली, त्यामुळे रस्त्यांची थोडी फोडतोड करण्यात आलेली आहे. पण त्यानंतर जे रस्ते जे दुरुस्त करण्याचा भर होता ना तो कमी झालेला होता. आता काही ठराविक मेन मेन एरियांमध्येच हे कामं झालेली आहेत. हां, तर बाकी जे आहेत ते आहेत, असे पेंडिंगच आहेत. मग आता सध्या जे मतदान वगैरे आलं आहे त्याचा हक्क तर आम्ही सगळे बजावणारच आहोत. फक्त एक विनंती आहे, जे काही पदाधिकारी वगैरे असतील, जे काही उमे म्हणजे उमेदवार असतील, त्यांनी नगरसेवक वगैरे इतरांनी सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि फक्त विकासाकडे एक ती वाटचाल करावी, बस एवढी एक विनंती आहे. सरकार कुठलंही असो, पक्ष कुठलाही असो, सगळ्यांसाठी हा एक सेम मेसेज आहे. कारण काय, एकदा पद वगैरे घेतली गेली, तुमचं निवडून आल्यानंतर मग पाठ सरळ सरळ लोकांकडे पाठ फिरवले जाते, जनतेकडे पाठ फिरवले जाते. तर फक्त एक त्यांना आम्ही मतदानाचा हक्क आम्ही बजावणारच आहोत, सगळेच बजावणार आहेत. पण त्यानंतर निवडून आल्यानंतर जे काही विकासाचे काम आहेत ते सोबत सोबत सगळ्यांना घेऊन चालायचं आणि लोकांचे काही प्रश्न असतील, समस्या असतील त्या सॉल्व्ह कराव्यात. इथे आता जसं मावशींनी सांगितलं की गटरी वगैरे या तुंब तुंबलेल्या असतात वगैरे, ते रेग्युलरली साफ होत नाही वगैरे, तर ह्या काही किरकोळ किरकोळ गोष्टींच्या सुद्धा राय रस्त्यांचे पथदिवे वगैरे इतर काही गोष्टी आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींवर सुद्धा त्यांनी भर दिला पाहिजे. किंवा मग आता मावशी बोलल्या पाणी पुरवठा सुरळीत होत नाही, ठीक आहे, उन्हाळ्याचे दिवस हे आपण एक समजू शकतो, बट आता जेव्हा परिस्थिती जरी सुधारली तर मग सगळ्यांना सुरळीत हा पाणी पुरवठा केला जावा आणि शुद्ध पाणी हे सगळ्यांना पुरवलं झालं, बस हीच विनंती आपले जे काही पदाधिकारी वगैरे आहेत किंवा जे निवडून येतील उमेदवार त्यांच्यासाठी आहे. हां, नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. काय विकास होतोय का भकास होतोय जळगाव?
विकास तर होतोय ना दादा, रस्ते सुधारणा झाली, भरपूर काही झालं जळगावमध्ये.
होतोय.
मग मग
मागच्या पाच दहा वर्षात चांगला वाटतंय थोडा.
हो, आता तर भरपूर चांगलं झालं.
बरं, नाव काय काका, काय म्हणता आपण?
अनिल नाथ.
बाय मजेशीर दादा.
बरं, या वेळेच काय वाटतं आपल्याला?
आनंद, एकदम आनंद वाटतोय.
जळगावचा विकास होतोय का भकास होतोय?
जळगावचा विकास होतो ना हो.
कशावरून?
आपला ऊसाचा रस पिला म्हणजे एकदम तब्येत खुश. हा, एक नंबर जळगाव नाही देणारा रमेश गणपत जाधव. हा रस पहा, कलर कसा आहे, पिल्यानंतर समजेल.
क्या बात आहे. काकांनी या ठिकाणी बाईट देता देता आपले मार्केटिंग पण केलेली आहे आणि खरी गोष्ट आहे, अं, नक्कीच करायला पाहिजे.
हा
कोण येईल? BJP येईल का शिवसेना येईल?
BJP पक्का, शंभर टक्के.
पक्का?
मी लिहून देतो तुम्हाला,
म्हणजे जे काही विकास वाटतोय आपल्याला त्याच्याबद्दल तुम्हाला बरं आहे थोडं.
कारण त्यांनी काम चांगले केलेले आहे म्हणून मी मला आनंद वाटतोय.
बरोबर, जवळपास सर्व देशामध्ये चांगलं झालेलं आहे.
बाकी
बरं, कधी अं, तुम्ही प्रॉपर जळगावचे, बरं कधी विचार केला होता जळगावमध्ये चार चार पाच पाच ओव्हरब्रिज होतील, असं फ्लायओव्हर होते असे?
जळ जळगावचे होणार नाही आजपर्यंत जळगावमध्ये, पण आता झालेले आहे. एक नंबर काम,
भारी वाटतंय ना?
भारी वाटते, आनंद बिलकुल.
क्या लगता है, जलगांव में विकास हो रहा है, जलगांव भकास हो रहा है?
नहीं, जलगांव में विकास हो रहा है. अभी तो आजू बाजू भी सभी बोलते कि जलगांव तो बहुत सक्सेसफुल है, हर चीज में है, लड़कियों से सुरक्षित है, लेडीज से भी अगर रास्ते से जा रहे हैं, ग्यारह बजे भी घर पे पहुंचते हैं तो कोई टेंशन नहीं है, है यहाँ पे.
कभी सोचा था अच्छा ऐसा हो- जलगांव बनेगा? क्योंकि एक पिछले दस साल के पहले अगर हम सोचेंगे तो सही में ये कंडीशन थी कि लेडीज घर से बाहर नहीं निकल सकती थी, रोड भी खराब थे. हमने सोचा नहीं था कभी इतने ब्रिज बन जाएगा जलगांव में. क्या लगता है?
नहीं, पहले तो नहीं सोचा था. पहले हम लोगों को भी घर से भी निकलने को जा, मतलब सास वे हमारी मना करती थी, लेकिन अभी बिल्कुल नहीं. हम ग्यारह बजे भी बच्चों को, लड़कियों को भी लेके निकलते तो कुछ भी नहीं बोलते हम लोगों को, क्योंकि सही में सुरक्षित है जलगांव इस मामले में. और विकास तो हो ही रहा है यहाँ पे, लेकिन मैं सोचती हूँ कि सरकार ही जिम्मेदार नहीं, इसमें पब्लिक भी होना चाहिए सपोर्ट उन लोगों के लिए. सिर्फ अकेले सरकार कुछ नहीं कर सकती, उसके लिए सब जनता भी करनी चाहिए.